मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण काठपदर साडीपासून सुंदर असा हा लेहंगा ड्रेस आपल्याला कशा पद्धतीने तयार करायचा आहे, कटिंगचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण ह्याची पूर्ण शिलाई बघणार आहोत. इथे आपण शिलाई बघणार आहोत. हे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे, ह्याच्यावरती अस्तर. आता इथे आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे हा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता हे दोन्ही सुद्धा आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. आता इथे गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. इथे पाठीमागच्या बाजूला सुद्धा आपल्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही सुद्धा बाजूंना व्यवस्थित आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता दोन्ही सुद्धा आपली शिलाई करून झालेलं आहे. ही पुढची बाजू आहे, मार्किंग केलेलं होतं कटिंगच्या वेळेचं. ही पाठीमागची बाजू आहे. आता इथे काय करायचं आहे पहा, अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे. इथे पाठीमागच्या बाजूला आपल्याला हुक लावून घ्यायचा आहे, म्हणजे तो गळ्यातून बसायला सुद्धा खूप असा व्यवस्थित बसतो. ह्याची सुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. आता इथे काय करायचं आहे, हे मधून आपण कट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला हुक आणि लूकपट्टी तयार करायची आहे. अशा पद्धतीने समानांतर घेऊन आपल्याला ते अशा पद्धतीने त्रिकोण तयार करायचे आहेत.
आता इथे आपल्याला हे शोल्डर जोडून घ्यायचं आहे. ही पाठीमागची बाजू आहे बघू शकता इथे आणि ही पुढची बाजू आहे, त्याच्यावरती अशी उलटी ठेवून घ्यायची आहे आणि अर्धा इंच आपल्याला शिलाईमध्ये पकडायचं आहे. हे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे आणि इथे एक वरच्या बाजूला एक शिलाई मारून घ्या, म्हणजे कसं होईल तुमचे तिथे धागे सुद्धा निघणार नाहीयेत. इथे आपल्याला एकावरती एक अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला बाहीला अस्तर जोडून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे समोरासमोर. अस्तर सुद्धा ह्याच्यावरती अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि दोन्ही सुद्धा आपल्याला शिलाई करून तयार करायचं आहे. इथे बघू शकता हा बाहीचा आपला मध्य आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इकडून आपल्याला बाही जोडायला सुरुवात करायची आहे आणि इथे लक्षात घ्यायचं आहे हा मध्य आहे, तिथपर्यंत तुम्हाला जेवढ्या चुन्या आवडतील त्या आवडीनुसार तुम्ही इथे टाकू शकता. आता इथे आपल्याला पुन्हा एकदा एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे पुढच्या बाजूला सुद्धा आपल्याला चुन्या टाकायच्या आहेत. हे पहा, इकडच्या चुन्यांचे तोंड आपण ह्या बाजूला केली, आता इकडच्या चुन्यांचे तोंड आपल्याला ह्या बाजूला करायचे आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने इकडून आपल्याला ह्या चुन्या टाकायला सुरुवात करायची आहे. आता इथे बघू शकता ही सुईची बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे अस्तरची. आता ह्याच्यावरती हे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे, बघू शकता इथे. हे पहा, इथून सुरुवात करायची आपल्याला शिलाई करायला. आता इथे आपल्याला एकदम कडेकडेला दापटीप टाकून घ्यायची आहे. आता इकडच्या बाजूला सुद्धा बघू शकता इथे अशा पद्धतीने पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे आणि ह्याच्यावरती ठेवून पूर्ण आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे.
दुसरी सुद्धा बाही आपल्याला अशाच पद्धतीने तयार करायची आहे. हे पहा बघू शकते इथे खूप दिसायला अशी सुंदर अशी ही बाही दिसते. बघू शकता इथे अशाच पद्धतीने आपल्याला दुसरी सुद्धा तयार करून घ्यायची आहे. दोन्ही सुद्धा बाह्या इथे बघू शकता तयार झाल्या. आता इथे आपल्याला फिटिंग करायची आहे. अशा पद्धतीने पकडायचं आहे. तुमच्यासुद्धा मुलीचा तुम्ही दंडघेर मोजून घ्यायचा आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दंडघेर मी ते 5 इंच ठेवणार आहे. इथे 5 इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे एक मार्किंग करून घेते. इथे बघू कटिंगच्या वेळेस मी सांगितलेलं आहे तुम्हाला मार्किंग, त्याच्यावरतीच आपल्याला ही अशी लाईन ओढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने खालीपर्यंत आपल्याला ती फिटिंग करून घ्यायची आहे. तेच मार्किंग आपल्याला ह्या बाजूला सुद्धा करायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता इथे आणि आपल्याला खालीपर्यंत मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि सर्वात आधी ही शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर आतल्या बाजूला पलटी करून पुन्हा एकदा आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. दोन्ही सुद्धा बाजूंची इथे फिटिंग झालेली आहे. बघू शकता इथे हे आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला खालच्या बाजूला घेर तयार करायचा आहे. पुढच्या बाजूला सुद्धा लागणार आहे आणि पाठीमागच्या बाजूला सुद्धा आपल्याला घेर तयार करायचा आहे. इथे बघू शकता अस्तरचा कपडा एकावरती एक ठेवून घेतला आणि इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे बघू शकता इथे शिलाई मारून घेतली. आता इथे सुद्धा आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. एकदम कडेकडेला एक शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता मी पूर्ण शिलाई करून घेतली. हे पहा अशा पद्धतीने. इथे बघू शकता हे अस्तर आहे. हा साडीचा कपडा आपण कट केलेला आहे. अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे. इथे एक मार्किंग करून घेते. एवढं आपल्याला इथे प्लेन शिलाई करायचं ते लक्षात घ्यायचं आहे. नंतर पुढे आल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा चुन्या टाकू शकता. फक्त आपला घेर तिथे व्यवस्थित झाला पाहिजे. हे पहा हा एवढा कपडा इथे मी कट करून घेतलेला आहे घेरसाठी. बघू शकता इथे अस्तर आपल्याला इथे प्लेनच ठेवायचं आहे. फक्त ह्या कापडापासून आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि इकडच्या बाजूला सुद्धा एवढा कपडा इकडच्या बाजूला ठेवला तेवढाच इथे सुद्धा आपल्याला ठेवायचा आहे. असं मार्किंग करून ठेवायचं आहे.
इथे बघू शकता आपल्या चुन्या टाकून झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने टाकायच्या आहेत, म्हणजे घेरसुद्धा खूप असा मोठा असा होऊन जातो. आता इथे आपल्याला हे ओपन आहे बघू शकता आणि इथे सुद्धा हे ओपन आहे, असं एकावरती एक पकडायचं आहे. बघू शकता इथे हे अशा पद्धतीने एकावरती एक पकडायचं आहे आणि हे अस्तर सुद्धा अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि पूर्ण शिलाई खालीपर्यंत आपल्याला मारून घ्यायची आहे आणि डबल शिलाई मारून घ्या, म्हणजे ते व्यवस्थित तुमचं पॅक होऊन जाणार आहे. आता हे आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता इथे अशा पद्धतीने हे मी सुईचं करून घेतलं. आता इथे बघू शकता इथे आपण फिटिंग केली, हे लक्षात घ्यायचं आहे, असं पकडायचं आहे आणि हा सुद्धा भाग इथे अशा पद्धतीने ही फिटिंग आहे बघू शकता. एक बाजू अशा पद्धतीने ह्याच्यावरती पकडायची आहे. बघू शकता इथे खूप सोपी पद्धत आहे. हे अशा पद्धतीने पकडायचं आहे, बरोबर ही फिटिंगवरती फिटिंग आली पाहिजे, एवढं फक्त तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता इथून तुम्ही काय करायचं आहे, असं जॉईन करायला सुरुवात करायची आहे आणि गोल राऊंडमध्ये सर्वात आधी हे व्यवस्थित आपल्याला हे अशा पद्धतीने बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला हे जोडून सुद्धा घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही मी दाखवते सुद्धा, म्हणजे तुम्हाला समजायला आणखी सोपं. हे पहा परफेक्ट पुरलेलं आहे. हे पहा आता हे मी अशा पद्धतीने पकडते आणि इथून शिलाई करायला सुरुवात करते आणि गोल राऊंडमध्ये हे मी पूर्ण जोडून घेणार आहे. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. खूप सुंदर असा हा ड्रेस तयार होतो. पुन्हा एकदा आपल्याला गोल आकारामध्ये डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला एक फूल तयार करायचं आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने मी घडी करून घेते, परत एकदा अशा पद्धतीने मी घडी करून घेते. हे पहा परत एकदा अशी घडी करून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला हे पहा अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे, बघू शकता इथे हे अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला पाठीमागच्या बाजूला नॉट तयार करायचे आहेत. बघू शकता हा मी कपडा घेतलेला आहे. तुम्हाला जेवढ्या लांबीच्या आवडतील तेवढ्या लांबीचे तुम्ही इथे ठेवू शकता. हे पहा हे मधून मी कट करून घेते.
अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूंचे सुद्धा दोन लागणार आहेत. आता अशी घडी करून घ्यायची आहे आणि इथून पूर्ण अशी शिलाई मारत मारत खालच्या बाजूला घ्यायचं आहे आणि इथे आल्याच्या नंतर इथून अशा पद्धतीने शिलाई करायची आहे आणि ते पूर्ण आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. दोन्ही सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने करायचं आहे. अशा पद्धतीने मी शिलाई मारून घेतली, बघू शकता इथे. आता हे आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे दोन्ही सुद्धा. आता इथे आपल्याला हे अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे आणि परत एकदा आणि इथे शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही सुद्धा बाजूंना आपल्याला त्याच पद्धतीने करायचं आहे. हे अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने मी शिलाई मारून घेतली. हे ही सुद्धा बाजू तुम्ही बघू शकता. ही पाठीमागची बाजू आहे, बघू शकता. 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचा, इथून असा टेप ठेवायचा आहे, इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. इकडच्या बाजूला सुद्धा तेच मार्किंग सेमच झालं पाहिजे, असं मार्किंग तुम्ही करून घ्यायचं आहे. आता खालून आपल्याला 1.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे, इथून वरच्या बाजूला. आता इथून ह्या बाजूला सुद्धा आपल्याला 1.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हे पहा अशा पद्धतीने हे पकडायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने आणि पूर्ण व्यवस्थित आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे, बघू शकता हे. आणि इथे सुद्धा एक शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा बघू शकता, बांधल्याच्या नंतर दिसायला खूप असं व्यवस्थित दिसतं. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने इथे आपली शिलाई सुद्धा तुम्हाला दिसणार नाहीये. दोन्ही सुद्धा बाजूंचं आपलं शिलाई करून तयार झालं. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण पाठीमागच्या बाजूला बांधू सुद्धा शकतो. हे पहा अशा पद्धतीने दिसायला आणखीन ते व्यवस्थित असं दिसून जातं. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता इथे आपल्याला फूल तयार करायचं आहे, बघू शकता एकावरती एक अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि सर्वात आधी गोल राऊंडमध्ये आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. इथे मी पूर्ण शिलाई मारून घेतली, बघू शकता इथे अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला मध्यापासून बरोबर हे व्यवस्थित आपल्याला कट करायचं आहे, अशा पद्धतीने बघू शकता. एकच बाजू ह्यामधली आपल्याला कट करून घ्यायची आहे, हे पहा अशा पद्धतीने. आता इथे हे सुईचं करून घ्यायचं आहे. हे आपल्याला अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि मध्यावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे मध्यावरती मार्किंग करून झालं. आता ह्याचं सुद्धा व्यवस्थित अशा पद्धतीने पकडायचं आहे, बघू शकता अशा पद्धतीने. ह्याचं सुद्धा आपल्याला मध्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, बघू शकता इथे, म्हणजे तो व्यवस्थित सुद्धा लागलं जातं. तर इथे बरोबर मध्यावरती आपल्याला लावून सुद्धा घ्यायचं आहे, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे, बघू शकता इथे. आता इथे थोड्या थोड्या आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्यात, हे पहा अशा पद्धतीने.
बघू शकता इथे अशा पद्धतीने चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. हे पहा, दिसायला आकार सुद्धा खूप असा व्यवस्थित येतो आणि इथे व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता हे अशा पद्धतीने आपलं फूल तयार झालं. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे, दिसायला खूप असं सुंदर दिसून जातं. आता ह्याच्यामध्ये बघू शकता हे मी बटन तयार केलेलं आहे ह्याच कलरचं. आता इथे हे लावून घेणार आहे, म्हणजे आणखीन दिसायला ते व्यवस्थित दिसेल. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला ते लावून सुद्धा घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बरोबर व्यवस्थित आणि पॅक करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने हे मी तयार करून घेतलं आणि इथे बटन सुद्धा लावून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला खालचा घेर तयार करायचा आहे. बघू शकता इथे ही सुईची बाजू आहे आणि ही सुद्धा सुईची बाजू आहे, ही उलट बाजू आहे. बघू शकता अशा पद्धतीने हे मी ठेवून घेतलं. आता अशा पद्धतीने हे ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे, आणि इथून सर्वात आधी खालीपर्यंत आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने पकडायचं आहे. बघू शकता ही ओपन बाजू आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. वरच्या बाजूला आपल्याला चुन्या टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने पकडायचा आहे. ही सुद्धा बाजू आपल्याला डबल शिलाई खालीपर्यंत मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पकडायचं आहे हे सुद्धा बघू शकता इथे, आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता दोन्ही सुद्धा बाजूंना अशाच पद्धतीने डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. आता इथे बघू शकता आपल्याला डबल घेर करायचा आहे. ह्याच्यावरती दुसरा घेर आहे, बघू शकता हा असं ठेवायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने, आणि इथे सुद्धा आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. ह्या सुद्धा बाजूला अशा पद्धतीने पकडायचं आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने पकडून इकडच्या बाजूला सुद्धा आपल्याला एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे. इथे सुद्धा आपल्याला डबल शिलाई मारायची आहे. इथे बघू शकता इथे सुद्धा मी डबल शिलाई मारून घेतली आणि ह्या सुद्धा बाजूला मी डबल शिलाई मारून घेतली. बघू शकता इथे. आता हे आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघू शकता इथे हे पहा, ही सुद्धा बाजू आपल्याला सुईची करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता हा सुद्धा आपला छोटा घेर आहे, त्याच्यावरती आपल्याला होणार आहे डबल घेर, तो सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने सुईचा करून घ्यायचा आहे आणि ही सुद्धा बाजू आपल्याला अशा पद्धतीने सुईची करून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला हा मोठा घेर आहे बघू शकता आणि हा छोटा, त्याच्यावरती काय करायचं अशा पद्धतीने हे पहा इथे शिलाई आहे बघू शकता, इथे सुद्धा ह्याची शिलाई आहे बघू शकता. असं एकावरती एक ठेवून घ्यायचं आहे आणि पूर्ण घेर गोल राऊंडमध्ये आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे.
हे अस्तर आहे, बघू शकता इथे कट आहे, कटिंगचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. हे पहा इथे कट आहे, बघू शकता. असं मार्किंग करून घ्यायचं. इथे सुद्धा बघू शकता इथे अशा पद्धतीने. आता हे ओपन करायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने आणि एकावरती एक ठेवून बरोबर फिटिंगवरती अशा पद्धतीने पकडायचं आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने आणि खालीपर्यंत आपल्याला डबल शिलाई इथूनच सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने पकडून खालीपर्यंत आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायचं आहे आणि पूर्ण इथे पॅक करून टाकायचं आहे. दोन्ही सुद्धा बाजूंना त्याच पद्धतीने करायचं आहे. ही सुद्धा बाजू आपल्याला त्याच पद्धतीने खालीपर्यंत शिलाई मारून घ्यायची आहे डबल आणि इथे सुद्धा पूर्ण पॅक करून टाकायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने मी डबल शिलाई मारून घेतली. ह्या सुद्धा बाजूला त्याच पद्धतीने केलेलं आहे. हे पहा, आता हे आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण सुईचं करून घ्यायचं आहे. इथे हे मी सुईचं करून घेतलेलं आहे, बघू शकता इथे. आता इथे आपल्याला हे अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे परत एकदा अशा पद्धतीने आणि इथे बरोबर कडेला पूर्ण गोल राऊंडला त्याच पद्धतीने करायचं आहे आणि व्यवस्थित शिलाई सुद्धा मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने मी शिलाई मारून घेतली. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. आता इथे बघू शकता फिटिंग आहे, दोन्ही सुद्धा बाजूला आपण करून घेतली अस्तरला. आता इथे अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि हा खालचा घेर आपला तो सुद्धा इथे फिटिंग आहे, बघू शकता. दोन्ही सुद्धा आपण इथे बरोबरच जॉईन करून घेतलं. इथे सुद्धा ही फिटिंग आहे आणि ही सुद्धा फिटिंग आहे. अशा पद्धतीने ह्याच्यावरती पकडायचं आहे. बघू शकता हे अशा पद्धतीने मी पकडलेलं आहे आणि इथून आपल्याला चुन्या टाकायला सुरुवात करायची आहे. तुमच्या आवडीनुसार सुद्धा तुम्ही इथे चुन्या टाकू शकता. फक्त थोड्याशा मोठ्या मोठ्या टाका, म्हणजे घेर सुद्धा आपला तिथे व्यवस्थित होईल आणि दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसेल. अशाच पद्धतीने मोठ्या मोठ्या आपल्याला इथे चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. बघू शकता इथे इथे फिटिंग आहे आणि ही सुद्धा फिटिंग आहे. बघू शकता इथे बरोबर ह्याच्यावरतीच आली पाहिजे, ह्याची सुद्धा तुम्ही काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. ही फिटिंग बरोबर फिटिंगवरती येऊ देत. अशा पद्धतीने बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला इथे एक चुनी टाकून घ्यायची आहे, म्हणजे ते दिसायला आणखीन व्यवस्थित दिसेल आणि व्यवस्थित होईल. अशा पद्धतीने बरोबर आला आपलं तिथे मध्यावरती मध्य. आता इकडून सुद्धा त्याच पद्धतीने चुन्या टाकायला सुरुवात करायची आहे आणि पूर्ण घेरला आपल्याला चुन्या टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या टाका.
आता इथे आपल्याला वरच्या बाजूला कमरेकडच्या बाजूला नेहपा तयार करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि हे ह्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे. आणि इथे पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता व्यवस्थित शिलाई मारून घेतली, डबल घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. इकडच्या बाजूला एकदा फोल्ड करायचा आहे, परत एकदा, आणि इथे एकदम कडेकडेला एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे कमरेकडच्या बाजूला आपल्याला नेहपा लावून घ्यायचा आहे. बघू शकता इथे ही फिटिंग आहे, हे पहा ही फिटिंग आहे. इथे सुद्धा बघू शकता, मार्किंग करून दाखवते. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आतल्या बाजूने अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि पूर्ण कमरेला आपल्याला गोल राऊंडमध्ये हे जोडून सुरुवातीला आधी ते घ्यायचं आहे. नेहपा जॉईन करताना बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या चुका होतात. आतल्या बाजूने नेहमी जॉईन करायचं आहे, म्हणजे तुमचं तिथे बरोबर होणार आहे. हे पहा अशा पद्धतीने आपण जोडून घेतलं. आता इकडच्या बाजूला काय करायचं आहे, आपल्याला थोडीशी अशी घडी करून घ्यायची आहे आणि हे अशाच पद्धतीने ह्याच्यावरती बघू शकता इथे मार्किंग आहे आणि फिटिंग आहे, त्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. सुरुवातीला हे अशा पद्धतीने घडी घालत घालत जायचं आहे, म्हणजे दिसायला आणखीन व्यवस्थित होईल. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे तुमचा कमरेकडच्या बाजूला नेहपासुद्धा व्यवस्थित इथे तयार होणार आहे आणि शिलाई देताना एकदम कडेकडेला द्यायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपला नेहपा तयार झालेला आहे. ही बाजू तुम्ही बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने इकडची सुद्धा बाजू तुम्ही बघू शकता. अशा इथे आपल्याला लटकन तयार करून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला हे लटकन लावून घ्यायचे आहे. जास्त असे इकडच्या बाजूला सुद्धा लावायचे नाहीत. इथे असं मार्किंग करून ठेवायचं आहे. एवढं अंतर तुम्ही इथे ठेवून घ्यायचं आहे.
इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण लटकन लावून घ्यायचं आहे, म्हणजे दिसायला सुद्धा खूप असं व्यवस्थित दिसतं. इथे बघू शकता. आता इथे आपल्याला कमरेला बांधण्यासाठी नाडी तयार करायची आहे. हा कपडा घेतलेला आहे, बघू शकता इथे थोडंसं फोल्ड करायचं आहे अशा पद्धतीने. इकडच्या बाजूने सुद्धा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे बरोबर एकदम कडेकडेला शिलाई मारून घ्यायची आहे. आपला ड्रेस इथे पूर्ण शिलाई करून तयार झालेला आहे. बघू शकता इथे घेर सुद्धा बघू शकता इथे खालचा. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने करायचं आहे. घरातील काठपदर साडीपासून सुंदर असा हा आपला ड्रेस बघू शकता इथे तयार झालेला आहे. हे पहा बाह्या सुद्धा बघू शकता, लहान मुलींच्यासाठी ह्या सुंदर बाह्या अशा दिसतात. बघू शकता ही सुद्धा बाही तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने. आणि कटिंगचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, तो ज्यांनी पाहिलेला नाही त्यांनी बघून घ्या. खूप सोपी पद्धत आहे, नक्की तुम्हाला जमणार आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार फूलसुद्धा तयार करू शकता आणि बटनसुद्धा तयार करू शकता. ही पुढची बाजू आहे आणि ही पाठीमागची बाजू आहे. इथे आपण हुक लावून घ्यायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीने. आणि गळासुद्धा बसायला खूप असा व्यवस्थित बसतो. कटिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण माहिती दिलेली आहे. इथे पाठीमागच्या बाजूला आपण नॉडसुद्धा तयार केलेले आहेत बांधण्यासाठी. बघू शकता इथे. हे पहा ही पाठीमागची बाजूसुद्धा एकदम व्यवस्थित असा हा घेरसुद्धा आपला इथे आलेला आहे. इथे आपला लेहंगासुद्धा बघू शकता खूप असा व्यवस्थित तयार झालेला आहे. इथे नाडीसुद्धा तयार करून घ्यायची आहे तुम्ही बांधण्यासाठी. इथे आपण लटकनसुद्धा कशा पद्धतीने तयार करायचे आहेत आणि लावायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे आणखीन ते दिसायला सुद्धा छान दिसतं. हे पहा इकडची सुद्धा बाजू तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता. हे पहा आणि हा घेरसुद्धा बघू शकता इथे तुम्ही खूप असा व्यवस्थित आलेला आहे. आणि चुन्या टाकताना थोड्याशा मोठ्या टाका, म्हणजे दिसायला आणखीन त्या व्यवस्थित आणि एकसारख्या टाका, खूप छान दिसतं. हे पहा हा खालचा घेर इथे तुम्ही बघू शकता खूप असा मोठा सुद्धा झालेला आहे. हे पहा दिसायला हा ड्रेस इतका सुंदर असा हा दिसतो. तुम्ही काठपदर साडीपासून नक्की अशा पद्धतीने शिलाई करायचा आहे. आणि पाठीमागची बाजूसुद्धा तुम्ही बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने खूप दिसायला असा हा सुंदर आपला ड्रेस इथे तयार झालेला आहे. आणि कटिंगसुद्धा तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे आणि शिलाईची सुद्धा इथे मी तुम्हाला खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे. तुम्ही अशाच पद्धतीने इथे बघू शकता दोन लेयर आपण तयार केल्या, इथे एक वरच्या बाजूला आणि इथे खालच्या बाजूला. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तयार करू शकता. खूप दिसायला असा सुंदर असा हा आपला ड्रेस तयार झालेला आहे. हा ड्रेस घातल्याच्या नंतर खूप सुंदर असा हा दिसणार आहे. बघू शकता इथे हा घेरसुद्धा होणार आहे आणि खाली बघा तुम्ही बघू शकता शिलाई नक्की करायचं आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा सुंदर असा हा आपला ड्रेस इथे तयार होणार आहे. नक्की तुम्ही शिलाई करायचा आहे. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला ते पण नक्की सांगायचं आहे. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.